दिवाळीच्या फराळातील अगदी साधा आणि सोपा पदार्थ जर कुठला असेल तर तो आहे हे kaju namkin. जेवढे हे बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहे तेवढेच ते दिसायला तर अगदी सुंदर दिसतातच, चवीला सुद्धा अगदी छान मस्त कुरकुरीत असे बनवून तयार होतात. तुम्ही इथे आवाज ऐकू शकता, अगदी मस्त असे आपले हे kaju namkin इथे बनवून तयार झालेले आहे. यालाच तुम्ही khare Shankarpali असं सुद्धा म्हणू शकता, फक्त आपण ते काजूच्या आकारामध्ये कट केलेले आहेत. अगदी कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका ताटामध्ये 1 कप मैदा घेतलेला आहे. कोणत्याही वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. त्याच कपाने बरोबर अर्धा कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपल्याला यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे हे जे kaju namkin आहे ते अगदी छान मस्त कुरकुरीत असे बनायला मदत होते. तर 1 कप मैदा, त्यासाठी अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा असं इथे हे साधं आणि सोपं प्रमाण घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथे मी 1 छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर थोडेसे अशा पद्धतीने चोळून घालायच्या, म्हणजे त्याचा फ्लेवर अगदी छान उतरतो. ओवा थोडा जास्त घालायचा आहे म्हणजे खाताना हे अगदी छान लागतात. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी कलोंजी घेतलेला आहे, ज्यालाच आपण कांद्याचं बी असं म्हणतो, ते सुद्धा घातलेलं आहे. आता सुरुवातीला याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे जे आपले kaju namkin आहे ते अगदी छान मस्त खुसखुशीत व्हावे यासाठी आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर 4 चमचे इथे मी हे तेलाचं मोहन घेतलेलं आहे आणि कच्चंच तेल आहे, तेल अजिबात गरम वगैरे करून घेतलेलं नाही आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तुपाचं सुद्धा मोहन घालू शकता. एका कपासाठी 2 चमचे असं आपलं हे 2 कप पीठ भरतं, त्यासाठी 4 चमचे इथे मी फक्त हे तेलाचं मोहन घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आता हे जे तेलाचं मोहन आहे हे सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही हाताने हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते, म्हणजे सर्व तेलाचं मोहन हे छान परफेक्ट असं पिठाला लागलं जातं. तर आता आपण हे जे तेलाचं मोहन यामध्ये घातलेलं आहे ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी अशा पद्धतीने थोडीशी हातावर त्याची मूठ वळून बघायची आहे. अगदी परफेक्ट अशी त्याची मूठ वळल्या जाते, तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला असं वाटतंय पिठाचं व्यवस्थित असं बाइंडिंग होत नाही आहे तर पुन्हा 1 ते 2 चमचे तुम्ही यामध्ये तेल घालू शकता. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि थोडं घट्टसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलसर करायचं नाही, नाहीतर मग आपले जे kaju namkin आहे ते पाहिजे तसे असे मस्त खुसखुशीत किंवा कुरकुरीत बनणार नाही, ते नरम होतील. त्यामुळे अगदी थोडंसं घट्टसरच असं आपल्याला हे पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि चवीला हे खूप छान लागतात, एकदा नक्की बनवून बघा. तर हे बघा अशा पद्धतीने थोडं घट्टसर असं पीठ इथे मी हे भिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे.
तर इथे मी साधारण 20 एक मिनिटांसाठी हे पीठ असंच झाकून ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. रवा यातला छान फुलतो, त्यामुळे पीठ जे आहे तुम्ही बघू शकता थोडंसं अजून ते घट्टसर झालेलं आहे. परत एकदा याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता याच्या आपण 2 पोळ्या होतील एवढ्या 2 भागामध्ये हे पीठ डिवाइड करून घेतलेलं आहे आणि आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे पोळी लाटतानाचा जो व्हिडिओ आहे तो माझ्याकडून स्किप झालेला आहे. अगदी साधी सिंपल आपण जशी चपाती लाटतो सेम त्याच पद्धतीची इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. अजिबात लेयर्स वगैरे काहीही बनवलेले नाही आहे आणि चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी पोळी इथे मी ही ठेवलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपलं औषधाचं जे झाकण असतं ते झाकण घेतलेलं आहे आणि त्याच्या मदतीने आपल्याला काजूच्या शेपमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी सेम त्याच पद्धतीने. तर हे बघा, अगदी मस्त फटाफट हे कट होतात आणि बनवायला सुद्धा खूप साधे आणि सोपे आहे. तळायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही, अगदी पटापट हे तळल्या जातात. खूप जास्त पातळही पोळी करायची नाही आहे आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आहे, अगदी मध्यम जाडीची ठेवायची आहे आपल्याला. आता जी एक पोळी लाटून घेतलेली होती त्याचे सर्व हे इथे मी हे काजूच्या आकारामध्ये हे कट करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता लगेच तळण्यासाठी घेऊया. तर गॅसवर कढाईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलामध्ये आता एक एक करून हे सोडायचे आहे. एका वेळेस जेवढे मावतील तेवढेच तळून घ्यायचे आहे, खूप जास्त गर्दीसुद्धा करायची नाही आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान दोन्ही साईडने मस्त एकसारख्या रंगावर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवर तळले की आतपर्यंत ते अगदी छान व्यवस्थित असे तळल्या जातात आणि मग नंतर अजिबात ते नरम वगैरे पडत नाही, मस्त कुरकुरीतच राहतात. तर हे बघा, अगदी मस्त बदामी रंगावर आपण आता याला तळून घेऊया. आणि शिवाय हे तळल्यानंतर अजिबात तेलकटसुद्धा बनत नाही, अगदी मस्त छान कुरकुरीत असे बनवून तयार होतात. तर थोडंसं बदामी रंग येईपर्यंत याला अजून तळून घेऊया. तर हे बघा, अगदी मस्त लो टू मीडियम फ्लेमवर छान बदामी रंग येईपर्यंत मी याला तळून घेतलेला आहे. यापेक्षाही जास्त डार्क रंगावर याला तळायचं नाही आहे. अशा पद्धतीचा थोडासा हलका बदामी रंग आला की लगेच आता आपण हे काढून घेऊया. आणि अगदी मस्त छान अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे आपण हे kaju namkin इथे तयार करून घेणार आहोत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात आणि चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. तर इथे मी हे काजूच्या शेपमध्ये कट केलेले आहे. हवं असेल तर तुम्ही शंकरपाळीच्या शेपमध्ये सुद्धा याला कट करू शकता. तर सर्व तळून घेतलेले आहे. एक तुम्हाला तोडून दाखवते, आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की हे किती छान कुरकुरीत असे बनवून तयार झालेले आहे. याला तुम्ही चाट मसाला वगैरे लावून सुद्धा खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी सुद्धा ते चवीला अगदी छान लागतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ह्या दिवाळीला हे kaju namkin नक्की बनवून बघा. I hope video आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.